मित्रांनो, तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल की Manoj Jarange Eknath Shinde आणि अजितदादा यांचं कौतुक का करतायत, त्यांना शिव्या का देत नाही, त्यांच्यावर एक शब्द का बोलत नाही, त्यांच्यावर मनोज दादांचे एवढं प्रेम कसं काय आहे? तर ऐका सविस्तर. मित्रांनो, तुम्ही बघत असालच आपल्या मनोज दादांचा रोष आणि राग फक्त एकाच माणसावर म्हणजेच Devendra Fadanvis यांच्यावर आहे. त्या Devendra फडणवीसांना तोंडात येतील त्या शिव्या शाप Manoj Jarange उगीच देत नाहीत. मित्रांनो, आपल्या राज्यात महायुतीचे सरकार आहे, शिंदे दादा आणि फडणवीस एकत्र आहेत. त्यामुळे जर आपल्या मनोज दादांना हे सरकार पाडायचं असेल आणि Devendra Fadanvis यांना बाजूला काढायचं असेल तर फोडा आणि राज्य करा या नीतीचा वापर करावा लागेल. आता आपले मनोज दादा सुद्धा चांगले शिकलेले नेते आहेत, शरद पवारांच्या पुढील चाणक्य आहेत. त्यामुळे आपल्या जरांगे भाऊंना सुद्धा माहित आहे सरकारचा कसा बँड वाजवायचा. त्यामुळे आपल्या मनोज भाऊंनी खूप चांगला आणि खतरनाक प्लॅन केला आणि त्यानुसार ते त्यांची तलवार चालवत आहेत. आपण फक्त एकाच नेत्यांविरोधात बोलायचं, त्याला धमक्या द्यायच्या, त्याला शिव्या द्यायच्या आणि सगळं वातावरण त्याच्या विरोधात करून टाकायचं आणि सत्तेतील दुसऱ्या पक्षाविरोधात एक शब्द बोलायचं नाही, त्यांचं कौतुक करायचं आणि त्यांना आपल्या बाजूला करून घ्यायचं. म्हणजे शिंदे आणि अजितदादा आपल्याला विरोध करणार नाहीत, जास्त बोलणार नाहीत आणि आपल्याला घाबरून राहतील. यामुळे सरकारमध्ये एकी राहणार नाही. भाजपचे नेते म्हणणार हा जरांगे फक्त आम्हाला बोलतोय आणि सत्तेत असून दादा आणि शिंदे यांच्यावर काही बोलत नाही. त्याचबरोबर भाजपचे कार्यकर्ते सुद्धा म्हणणार शिंदे आणि अजितदादांनी आधीच Manoj Jarange यांच्याशी सेटिंग केलीये, त्यामुळे मनोज दादा त्यांना शिव्या देत नाही. यामुळे भाजपा आणि शिंदेच्या कार्यकर्त्यांमध्ये भांडणे लागतील आणि सत्ताधारी आमदार मंत्र्यांमध्ये सुद्धा संशय वाढीस लागेल आणि हळूहळू यामुळे सरकार कमकुवत होईल, शिंदे बाहेर पडतील आणि विरोधक सत्तेवर बसण्याचा मार्ग मोकळा होईल. तर असा तर असा हा संपूर्ण प्लॅन आहे मित्रांनो, ज्यामुळे आपले मनोज दादा एकनाथ शिंदे आणि अजित दादा यांना काय बोलत नाहीत, त्यांना शिव्या देत नाहीत. आपल्या मनोज दादांचा फक्त एकच शत्रू आहे, तो म्हणजे Devendra Fadanvis. त्याला काढला की आपला मार्ग मोकळा झाला. म्हणजे नंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरे सत्तेत आले की ते मराठ्यांना आरक्षण देतील आणि आपलं काम होईल. बाकी मित्रांनो, यावर तुमचे काही विचार असतील तर नक्की कमेंटमध्ये मांडा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना पाठवा.